नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या पालघर जिल्ह्याचा सर्वात जास्त नावाजलेला असा यूट्यूब कलाकार, डान्सर, आदिवासी गावठी यूट्यूब कलाकार तो म्हणजेच Mahesh umbarsada. तर मित्रांनो, Mahesh umbarsadaचे येत्या एप्रिल एंडिंगला लग्न आहे. तर Mahesh umbarsadaच्या लग्नाला कोणकोणते यूट्यूब कलाकार येणार आहे किंवा Mahesh umbarsadaचं लग्न कोणासोबत आहे हे आपण सर्व काही आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. आणि Mahesh umbarsadaचं गाव कोणतं आहे हे सर्व काही आपल्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. तर आपला व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मेरा नाम शाका है.
पालघरचा किंग, पालघरचा सुपरस्टार आणि पालघर जिल्ह्याचा आदिवासी गावठी यूट्यूब कलाकार असा Mahesh umbarsada. तर Mahesh umbarsadaचं लग्न 30/4/2025 रोजी आहे. याच महिन्यात एप्रिल एंडिंगला महेशची हळद 30/4/2025 रोजी आहे. तसेच महेशचं लग्न 1/5/2025 रोजी लागणार आहे. तर महेशचं गाव आहे कैनाड प्रभुपाडा. पालघरचे सर्व यूट्यूब कलाकार महेशच्या लग्नाला येणार आहे, जसे की नितेश बुंदे, दर्शना झिरवा, Roshan Ravte, Sanjana Ravte आणि Sanjana Ravte आणि काजल रावते असे सर्व यूट्यूब कलाकार Mahesh umbarsadaच्या लग्नाला येणार आहे. तर तुम्ही पण नक्की या, आपण सर्वजण Mahesh umbarsadaच्या लग्नाला जाऊया. तर मित्रांनो, आपण जाणून घेतलं की Mahesh umbarsadaचं लग्न कधी आहे आणि Mahesh umbarsadaचं गाव कोणतं आहे. तर एप्रिल एंडिंगला लग्न आहे Mahesh umbarsadaचं आणि 1 तारखेला Mahesh umbarsadaचं लग्न लागणार आहे. तर नक्कीच तुम्ही पण या. आपल्या पालघर जिल्ह्याचे सर्वात जास्त नावाजलेले असे यूट्यूब कलाकार ते पण Mahesh umbarsadaच्या लग्नाला येणार आहेत. तर तुम्ही पण या, मी पण येणार आहे. तर नक्की आपण सर्वजण Mahesh umbarsadaच्या लग्नाला जाऊया आणि खूप एन्जॉय करूया. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण समजेल Mahesh umbarsadaचं लग्न कधी आहे आणि कोणत्या गावी आहे. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाका है.